नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तानसा ग्लोबल स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये रोबोटिक्स व AI प्रदर्शन, पालक आणि विद्यार्थ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. वाडा तालुक्यातील मेट घोणसई येथील तानसा ग्लोबल स्कूल व ज्युनियर कॉलेजने 25 व 26 जानेवारी रोजी 2 दिवसीय रोबोटिक्स व AI प्रदर्शनाचे आयोजन केले होते, ज्यामध्ये इयत्ता चौथी ते नववीपर्यंत विद्यार्थ्यांना त्यांचे नाविन्यपूर्ण प्रकल्प प्रदर्शित करण्यासाठी एक व्यासपीठ मिळाले. या कार्यक्रमात रोबोटिक्स आणि AI तंत्रज्ञान दैनंदिन जीवनात कसे समाविष्ट करता येईल यावर प्रकाश टाकण्यात आला, ज्यामध्ये water dispenser, smart street system, laser security system, smart car wiper, smart dustbin, quirky robotics, वाचन ॲप्स आणि शैक्षणिक साधने यांसारखे प्रकल्प बघण्यासारखे होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन आर्थिक महिला विकास महामंडळाच्या माजी अध्यक्ष डॉक्टर ज्योतिताई ठाकरे यांनी केले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. संपूर्ण पालघर जिल्ह्यात पहिले रोबोटिक्स व AI प्रदर्शन आयोजित केल्याबद्दल शाळेचे भरभरून कौतुकही केले. हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. या कार्यक्रमात शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यांनी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे व प्रगत तंत्रज्ञानाचे व्यावहारिक वापराचे कौतुक केले. तानसा ग्लोबल स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर जॅकलिन महाडिक यांनी विद्यार्थ्यांच्या कामगिरीबद्दल अभिमान व्यक्त केला. आमच्या तरुण पिढींनी तंत्रज्ञान वास्तविक जगातील आव्हानांना कसे तोंड देऊ शकते हे खरोखर दाखवून दिले. हे प्रदर्शन त्यांच्या समर्पण, सर्जनशीलता आणि रोबोटिक्स आणि AI क्षेत्रातील अव्वल बनण्याची क्षमता दर्शवते. शाळेचे व्यवस्थापन समिती चैताली राऊत म्हणाले की, दैनंदिन जीवनात क्रांती घडवून शकतील असे उपाय विद्यार्थ्यांनी सादर करताना पाहणे आम्हाला प्रेरणादायी ठरले आहे. या कार्यक्रम प्रसंगी अनेकांनी उत्साही अभिप्राय दिला. त्यांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे आणि शाळेचे प्रदान केलेल्या प्रत्यक्ष शिक्षणाच्या संधीचे कौतुक केले. अशा उपक्रमांमुळे तरुण विद्यार्थ्यांमध्ये तांत्रिक शिक्षण आणि भावी पिढीचे उज्ज्वल भविष्य घडेल असे म्हटले. यावेळी विद्यार्थी आणि शिक्षकांनी आपल्या प्रतिक्रिया कशा व्यक्त केल्या त्या नक्की ऐका. इंडिया न्यूज 28 साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची report.
A computer lab. We can also rotate it from every side. There are two examples of this. Thank you. अगर ये Tinkercad software where we create models like a snowman, a classroom and Pisa Tower. Here, the 3D model of Pisa Tower and school building. This is school building. And here the basic shapes are basic shapes is here. We can take any shape from here according to our project, and there are many categories. Here also we can take any shapes like basic shapes, design starter, creation characters, etc. We can take any shapes according to our project. And we can also rotate this in 360 degree like this. We can see every angle, bottom, top, back, side, front, everywhere we can rotate it and see with any angle, every angle. We can also zoom and zoom in. Thank you for watching. Feel free to try design something yourself or
First we will go on the connect, then AI companion.
या परिसरातली ही पहिली शाळा आहे मला जशी वाटते ज्यांनी या प्रकारचं आयोजित केलेलं आहे फंक्शन आणि इथे खूप मुलांनी पार्टिसिपेट सुद्धा केलेलं आहे आणि भरपूर शाळेच्या मुलांनी सुद्धा बघितलं आहे की काय वाटते ज्यांनी या प्रकारचं आयोजित केलेलं आहे फंक्शन आणि इथे खूप मुलांनी पार्टिसिपेट सुद्धा केलेलं आहे आणि भरपूर शाळेच्या मुलांनी सुद्धा बघितलं आहे की काय काय प्रोजेक्ट्स आहेत नवीन नवीन जे आपले एरियातील खूप कमी बघायला भेटतात आणि आमचा सुद्धा इथे सहभाग होता आणि आमचा प्रोजेक्ट होता ECG.
आमच्या तानसा ग्लोबल स्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये विज्ञान प्रदर्शन होतं. त्याच्यामध्ये मी टिकटॅको ॲपमध्ये काम केलेलं आहे. आमच्या शाळेमध्ये एक बाहेरून शाळा आलेली, त्यांनी आम्हाला पूर्ण गाईड केलं होतं, कोणता कसा ॲप तयार करायचा. आम्ही त्या वेबसाईटवरती करून, सॉफ्टवेअर वगैरे सगळं करून आम्ही ती ॲप तयार केली.
ग्लोबल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये जे सायन्स एक्झिबिशन AI आणि रोबोटिक्सवरती आयोजित केले आहे, त्याविषयी मला असं बोलायचं आहे की खूप चांगलं आहे. मुलांना त्याच्यामधून शिकण्यासारखं आहे. मुलांना बऱ्याच गोष्टी पुढे काय करू शकतात ह्या गोष्टी त्यांना तिकडून समजण्यासारख्या आहेत आणि असेच काही उपयोजना करत जाव्या असं मला वाटतं.
आमचा पहिला एक्झिबिशन होता या स्कूलमध्ये आणि आम्हाला खूप मजा आली. खूप सारे पॅरेंट्स आले, आमची खूप तारीफ पण झाली आणि आम्ही जो प्रोजेक्ट बनवलेला त्याच्यासाठी आम्ही खूप मेहनत केलेली आणि खूप आम्हाला स्कूलमध्ये एक्झिबिशन खूप आवडलं. हे आमचं फर्स्ट टाईम होतं, पण चांगलंच झालं आमचं. आणि खूप सारे स्टुडंट आलेले, पॅरेंट्स आलेले आम्हाला भेटायला. आम्ही त्यांना नीट एक्सप्लेन केलं, आम्हाला ते खूप आवडलं.
या शाळेने पहिल्यांदाच विज्ञान प्रदर्शनाचं नाव केलेलं आहे आणि ही भारतातील सगळ्यात पहिली शाळा आहे ज्यांनी विज्ञान प्रदर्शनाचं नाव केलं आहे. आणि या विज्ञान प्रदर्शनाच्या याच्यामध्ये लाखो खूप सारे मुलांनी सहभाग झालेला आहे.
Hello everyone, myself Prasad. I'm a science teacher in the Tansa Global School and Junior College. Today we have engaged 2 days spanning a remarkable science exhibition on a topic of robotics and AI in our Tansa Global School and Junior College. Today we have set up almost 30 projects, including robots, quirky robots, then auto robots, some other 3D models like ICT lab, school building, then the smart water dispenser, smart home, like the projects. This exhibition marks a remarkable steps for the Palghar district. Our goal is to ignite such kind of ignite a curiosity and encourage innovation amongst the youth of our children. The main visionary behind is the Mr. Mangesh Chaudhary sir, the chairman of our Tansa Global School and Junior College, along with our beloved principal ma'am, Dr. Jacqueline Mahadek. <clears throat> They have created this historic moment by creating this such kind of exhibition in our school. In this exhibition, we have given the platform to our students as we prepared them for a future driven by the technology. In conclusion statement, I want to give like a milestone for the Palghar and a leap toward as a tech-savvy exhibition.
Tansa Global School and Junior College in Ghonsai has organized a robotic and space exhibition for the students. It has given a very good platform for the students to learn about AI, then robotics, and it was a very first exhibition in this Palghar district which was organized by Tansa School. The students have really learned a lot, and around 3,000 parents, students and other students from the other schools have visited this exhibition. It was a very great and good exhibition, and the Tansa School has really achieved a great success. And by this exhibition, it is giving a good platform for the students to not only learn about the robotics but also for the other activities the Tansa School is giving.